आज आपण ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. अगदी झटपट आणि हाताशी असणाऱ्या साहित्यांपासून आपण हा ढोकळा बनवून तयार करणार आहोत. मेन म्हणजे विकतसारखी टेस्ट. आणि कधी-कधी काय होतं की आपण जेव्हा ढोकळा बनवतो तेव्हा तो व्यवस्थित फुगला जात नाही किंवा तो व्यवस्थित रंग येत नाही किंवा स्पंजी होत नाही. तर हा कसा, या गोष्टी कशा टाळाव्यात आणि व्यवस्थित ढोकळा कसा फुगवावा ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा लिंबूसत्व घेतलेले व 2 ते 3 चमचे मी साखर घेणार आहे. लिंबूसत्व म्हणजे काय तर सायट्रिक ॲसिड, आणि ते कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानामध्ये अवेलेबल होऊन जाईल किंवा नाही झालं नसेल अवेलेबल तर मग तुम्ही जो अर्धा लिंबाचा रस असतो तर तो घ्या. कधी कधी काय होतं की लिंबूसत्व जर वापरत असाल ना तर तुम्ही तुमच्या बेसन पिठाच्या प्रमाणानुसार लिंबूसत्वाचं प्रमाण कमी जास्त करा. तर काय होतं, जास्त जर तुम्ही ते लिंबूसत्वाचं प्रमाण घेतलं तर ते कुठेतरी आंबट किंवा जास्त हे होण्याची शक्यता असते. तर त्याच्यानुसार तुम्ही प्रमाण ॲडजस्टमेंट करा. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे छान आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर मी हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मेल्ट करून घेणार आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये जर मेल्ट करायला कधी साखर विरघळायला थोडासा जास्त वेळ लागतो तर मग तुम्ही पिठी साखरेचा वापर केला तरी हरकत नाही. तर इथे मी 1 कप बेसन पीठ वापरणार आहे. हे बेसन पीठ आपले जे घर डाळीचं आपण दळून आणतो तर ते मी बेसन पीठ घेतलेलं आहे. कुठलंही विकत किंवा पॅकेटचं हे बेसन पीठ नाही. तर हे मी छान स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घालणार आहे. हळदीचं प्रमाण पण तुम्ही घेताना कमी घ्या किंवा हळद जर जास्त झाली तर ढोकळ्यावर लाल स्पॉट येतात किंवा मग लाल होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही हळदीचं प्रमाण अगदी कमी घ्या, कारण बाहेरचं जे विकत असतं तर ते टोटली हळद वापरत नाहीत. खायचा जो कलर असतो फूड कलर तर ते वापरतात याच्यामध्ये. त्यामुळं घेताना थोडंसं हळदीचं मेजरमेंट घ्या किंवा कधी कधी स्किप केलं हरकत नाही. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपले जे साखर आणि लिंबू सत्वाचं पाणी केलं होतं ते देखील छान मेल्ट झालं आहे. तर ते पण मी याच्यामध्ये आता घालून घेऊयात. व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण बॅटर जे आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये जेव्हा आपण मिक्स करणार आहोत ते एकजीव झालं पाहिजे, कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर आवश्यकतेनुसार आणि अगदीच खूप जास्त पाणी घालून पण आपल्याला हे फेटायचं नाही आहे. गरजेनुसार मी याच्यामध्ये आवश्यकतेनुसार जसं लागेल तसं पाणी घालणार आहे.
चमच्याच्या साहाय्याने फेटा किंवा नंतर ना तुम्हाला जर एकदम काही हे होत असेल तर तुम्ही लिटरली ते हाताने व्यवस्थित फेटून घ्या. तुम्ही जितकं जास्त फेटाल तितकं जास्त ते छान होईल. आणि जे कधी कधी काय होतं, ढोकळा फुगला तरी पण देखील तो घशामध्ये दाटला जातो, असं एकदम अडकला जातो. तर ते पण होऊ नये यासाठी तुम्ही हाताने अगदी लिटरली जेवढ्या जास्त फेटता येईल तेवढ्या जास्त तुम्ही फेटून घ्या, जेणेकरून त्याच्यातलं जे कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित तयार होईल. तर मी हे छान व्यवस्थित फिरवून घेते आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालते. अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे. एक 5 ते 10 मिनिटांनंतर ना मी अर्धा चमचा याच्यामध्ये सोडा घालणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता अर्धा छोटासा अगदी चिमूटभर. आता हा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी मी याच्यावरती 1 ते 2 थेंब म्हणजे 1 चमचा पाणी घालणार आहे, जेणेकरून तो ॲक्टिवेट होईल. तोपर्यंत तुम्हाला एका भांड्यामध्ये काय करायचे, तुम्ही ज्याच्यामध्ये ढोकळा बनवणार आहात ते पाणी गरम होण्यासाठी ठेवायचे, कारण सोड्याने काय होतं, आपण सोडा घातलेला असतो त्यामुळे त्याला लगेचच जर प्रॉपर हीट भेटली तर तो व्यवस्थित गरम होतो आणि फुगतो, फुलतो. तर तुम्ही आता पाहू शकता याच्यामध्ये सोडा घातल्यामुळे याचा रंग देखील चेंज झाला आहे आणि याची जी कन्सिस्टन्सी आहे तो छान असा फुगला आहे. थोडंसं जे बॅटर आहे ते देखील आपलं इथेच फुगलेलं आहे आणि रंगसुद्धा छान चेंज झाला आहे. आणि हे बॅटर काय होतं की आधी जी पाण्याची कन्सिस्टन्सी असते ना ते थोडंसं पातळसर होते. जेव्हा आपण सोडा घालून हलवतो तेव्हा ते थोडंसं घट्टसर असं दिसते. तर तुम्हाला थोडं वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला. आता ज्या भांड्यात मी ॲक्च्युअल प्रॉपरमध्ये हा ढोकळ्याचं बॅटर बनवून टाकून घेणार आहे त्याला मी छान तेलाने ग्रीस करणार आहे. तुम्ही हाताने छान तेल लावून घ्या किंवा एखाद्या टिश्यू पेपरच्या साहाय्याने लावा किंवा असं माझ्याकडे ऑइलचं ब्रश असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही लावू शकता. छान सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित नंतर निघेल आपल्याला प्रॉपरली. तर इथे मी असं एक ते बॅटर सगळं एका ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे. तर माझ्याकडूनच थोडंसं हे जे पाणी आहे ठेवायला तर त्याला वेळ लागला होता, पण मी एक हे टॅप करेपर्यंत फुल गॅसवर व्यवस्थित पाणी गरम करून घेतलं होतं आणि मी ह्या अशा पद्धतीने टॅप करून घेणार आहे, जेणेकरून काय होईल की याच्यामध्ये जर काही एअरटाईट्स राहिलेले असतील, बबल आलेले असतील तर ते व्यवस्थित इव्हनली सगळीकडून तो छान फुगल्या जाईल आणि ते पूर्ण सगळीकडून व्यवस्थित स्प्रेड होईल.
आता इथे आपलं पाणी जे आहे त्यातलं ते छान गरम झालं आहे. मी आता हे इथं ठेवून घेणार आहे आणि एक 15 ते 20 मिनटं याच्यावरती मध्ये मध्ये झाकण ओपन करायचं नाही आहे, कारण झाकण जर तुम्ही मध्ये मध्ये ओपन करत राहिलात तर ते तुम्हाला चेक करतं फुगणार नाही व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये हवा जात राहणार आणि ते त्याला जे एक हीट पाहिजे प्रॉपर तर ती भेटणार नाही. त्यामुळे एक 10 ते 15 नंतर डायरेक्ट तुम्ही चेक करा, त्याच्यामध्ये टूथपिक घालून चेक करा. जर टूथपिक किंवा सुरी व्यवस्थित तुमची क्लीन निघली तर तुमचा ढोकळा हा प्रॉपर व्यवस्थित बनवून तयार झालेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता माझा देखील ढोकळा छान प्रॉपर बनवून तयार झाला आहे आणि तो फुगला देखील आहे व्यवस्थित छान, जेवढा पाहिजे तेवढ्या ह्याच्यानुसार तुम्ही पाहू शकता. त्याची जाडी देखील पाहू शकता आणि त्याचा जो स्पंचीनेस, आता तुम्हाला मी जेव्हा कट करते तेव्हा देखील तुमच्या लक्षात येईल की तो असं एकदम प्रॉपर असा स्पंची झाला आहे. तुम्ही हवं तर थोडंसं थंड हे करू शकता, थंड करून तुम्ही कट केलं तरी हरकत नाही. आणि जेव्हा तुम्ही ढोकळा बनवताय त्याच वेळेला एका साईडला पण तुम्ही हे करू शकता, याची जी फोडणीची तयारी आहे तर ती करून घेतली तरी हरकत नाही गरम गरम. तर इथे मी फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला हे ते. आता याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान फुलली की तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर हे देखील घालू शकता. 2 ते 3 मिरच्या मी घातलेल्या आहेत. मिरच्याच्या तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करा. हे थोडंसं गरम झालं की एकदम हे होतं, उडतं आणि पूर्ण आग लागल्यासारखे होते, त्यामुळे मी ते थोडंसं बाजूला घेते आहे. आणि इथे देखील मी 2 चमचे साखर घातली आहे आणि याच्यामध्ये वरतून पाणी घातलेलं आहे. आता मी 1 चमच्याच्या साहाय्याने हलवून एक 2 ते 3 मिनटं छान व्यवस्थित हे गरम करून घेणार आहे. साखर का घालायची की हे जे पाणी आहे आणि हे जे आपण बनवलेली फोडणीचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित आपल्याला सगळीकडून स्प्रेड करायचे आणि हे ते पूर्ण आपल्या ढोकळ्याच्या बेसमध्ये व्यवस्थित मुरलं गेलं पाहिजे. आणि ते जी एक गोड कन्सर्ट बाहेर आपल्याला लागतं ना, तर ते आपल्या ह्याच्यात पण यावं त्या पाण्यामध्ये, म्हणून हे आपल्याला साखर वरतून देखील थोडीशी घालायची आहे. तर आता हे जे पाणी आहे ते व्यवस्थित सगळीकडं मी घालून घेणार आहे. व्यवस्थित ते मुरलं पाहिजे, प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक साईडमध्ये ते गेलं पाहिजे आणि आपलं जी ढोकळ्याची जी कन्सल्टन्सी आहे ती व्यवस्थित तो स्पंजी झाला पाहिजे. आणि हे घातल्यानंतर पण मी एक 5 ते 10 मिनटं असंच ठेवणार आहे, कारण ते पूर्ण ॲक्टिवेट व्हायला एक वेळ लागतो. लगेचच पाणी टाकलं की ते ॲक्टिवेट होत नाही, पूर्ण ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजे.
तर इथं पाहू शकता मी सगळीकडून होता होईल तेवढं पूर्ण आहे का ते पूर्ण सगळीकडून मिक्स करून घेणार, खालून पण, कारण ते प्रत्येक ठिकाणी ते गेलं पाहिजे आणि ते व्यवस्थित ॲक्टिवेट झालं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता इथं जी कचट अशी आपलं 5 ते 10 मिनटानंतर ना ते एकदम व्यवस्थित असं प्रॉपर विकत आणल्यासारखा होतो. ते सॉसबरोबर मी इथे सर्व केलेलं आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि ह्या टिप्स फॉलो करून नक्की ढोकळा बनवून मला कमेंट्स करा. तर इथं पाहू शकता अगदी विकतसारखा आणि चवीला देखील छान बनवून तयार होतो.